ABP Majha वर. राज्याच्या राजकारणात सध्या हनी ट्रॅपवरून राजकारण पेटलंय. बहात्तर अधिकारी आणि आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत. त्याचा पुरावा pen drive असा दावा काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी केलेला. त्यावर हनी नाही आणि ट्रॅपही नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी आरोप फेटाळून लावला खरा. आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी एक मोठा दावा केलाय. एकनाथ शिंदेंचं सरकार नाशिकमधील honey trap सीडीमुळे झालं, सत्तापालट त्यामुळेच झाला असं म्हणत वडेट्टीवार यांनी खळबळ उडवून दिली आहे. या honey trap प्रकरणाची सीडी आपल्याकडे असा दावाही त्यांनी केलाय. ही सीडी लावू तेव्हा आम्हाला तिकीटच द्यावी लागतील, लावावी लागतील असंही वडेट्टीवार म्हणतात.
एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होते आहे, ती म्हणजे honey trap. कोणचा honey trap यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे.
हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक I S A असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल दहा वीस हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळे चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा मोठा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
दरम्यान यावर मंत्री छगन भुजबळ आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ नेमकं काय म्हणतायत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
होतं आता कधी कधी दुर्दैव आहे आपलं, असं व्हायला नको पण होत आहे. अनेक गोष्टी घडत असतात, काही इतर काही गुन्हे शहरामध्ये घडतात. कधी रस्त्यावरून आपलं नाव खराब होतं तर कधी अनेक काहीतरी मर्डर्स वगैरे होतात, तर कुठे शेतकऱ्यांचे पैसे डुबवले जातात. अशा असंख्य गोष्टींनी काहीतरी होतात, पण हे होऊ नये, हे आपलं दुर्दैव आहे.
honey trap जो आहे ही बाब सत्य आहे आणि हनी ट्रॅपचा honey trap ही सावली आहे. मूळ जे कांड आहे आणि मूळ जे प्रकरण आहे ते samruddhi mahamarg हे मूळ त्याचं कारण आहे. समृद्धी महामार्गात वीस हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. आता या वीस हजार कोटी मधले जे दुवे होते त्यांनी हा तिथून पैसा लुटला आणि तो पैसा उडवला. हा honey trap जो आहे याच्या खोलात सरकार जर गेलं तर हा वीस हजार कोटीचा भ्रष्टाचार उघडा होईल. करिता या हनी ट्रॅपला थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाबण्याचा प्रयत्न करतायत.